आता हा श्रावण महिना आता सुरू झालेला पाहायला तर मिळतच आहे. हा खूप आता गोड होणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना सर्वात मोठं गिफ्ट श्रावण भेट म्हटलं तरी काही हरकत नाहीये, अशी खुशखबर आता आलेली आहे. मात्र लाडक्या बहिणींनो, काही झालं तरी आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. व कोणत्या जिल्ह्यात आता पहिला टप्पा वाटप केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील आपण बघणार आहोत. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आता जिल्ह्यांच्या याद्या देखील आपण पुढे दाखवणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात आता सर्वात आधी जुलैचा हप्ता आता जमा करण्यात येत आहे ती यादी देखील बघणार आहोत. कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे मिळणार आहे त्या बँकांची लिस्ट देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्ही हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याची कमेंट करायची आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची काय बातमी असेल, कधी हप्ता मिळेल ते देखील आम्ही माहिती नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला बघूयात आता लाडकी बहीण योजनेबाबतची अपडेट. आता लाडक्या बहिणींनो, कसली काळजी करू नका. आता एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे कसं, काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता त्यांचे किती तीन ते चार असे मोठे फायदे झालेले आहेत. तेवढे फायदे एक सांगतो, आज तुमचे देखील ते फायदे होणार आहेत. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर जुलैचा हप्ता जो आता उशिरापर्यंत मिळत होता किंवा जे जूनचे हप्ते उशिरापर्यंत मिळत होते ते हप्ते तसे उशिरा तुम्हाला मिळणार नाही. जुलैचा हप्ता आता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आसपासच्या लोकांपेक्षा तुमच्या बँक खात्यात आधी हप्ता जुलैचा जमा केला जाणार आहे. त्यासाठी फक्त एक काम करायचं आहे, ते काम जर तुम्ही केलं तर सर्वात आधी जुलैच्या हप्त्याचे पैसे मिळतील व तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला एक हजार पाचशे नाही तर तीन हजार रुपये मिळतील. मात्र त्यासाठी काम करायचं आहे, ते कोणतं काम करायचं आहे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा एक तुमचा फायदा होणार आहे. दुसरा फायदा काय होणार आहे, मला माहिती आहे की बऱ्याच जणांना अजून गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नाहीत, अन्नपूर्णा योजनेचे हप्ते मिळत नाहीत. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांचे हप्ते मिळत असतात, ते हप्ते मला माहिती बघणाऱ्यापैकी जास्त लोकांना मिळत नाहीत, कोणालाच मिळत नाहीत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मात्र दहा लोकांमधून दोन ते तीन जणांनाच मिळत आहेत. मात्र तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर आता गॅस सिलेंडरच्या पैशासाठी तुम्ही पात्र ठराल. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाय त्यांना आता गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत, ते पात्र अखेर ठरलेले आहेत. त्यांना मी फक्त दोन कामे सांगितली होती, ती कामे त्यांनी पूर्ण केली. कामे करण्यासाठी फक्त पन्नास ते साठ रुपयांचा खर्च आला सुरू होईल, जास्त खर्च येत नाहीये. तेवढा तुम्ही अर्ज केला की तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. आठशे तीस रुपये शंभर टक्के मिळतील. ज्यांना मिळत नाहीत त्यांना देखील सरकारला आता द्यायचे आहेत, त्यामुळे तुम्ही तेवढं काम करा. अजून एक मोठा फायदा होणार आहे, तुम जे सरकार जे चाळीस हजार रुपये कर्ज बहिणींना देणार आहे, हे चाळीस हजार रुपये कर्ज नेमकं मिळवायचं कसं हे देखील तुम्हाला सांगणार आहे. व जुलैचा हप्ता देखील आता कोणत्या सोळा जिल्ह्यात वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची यादी देखील व्हिडिओच्या पुढे बघणार आहे. हे सर्व काय तुम्हाला फायदे होणार आहेत, त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे वाटप होत आहे तुम्हाला लगेच जिल्ह्यांची नावे सांगतो. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला कोणत्या क्षणी हप्ता मिळून जाईल. तर चला पाहूयात.
तर आता इकडे बघा, सुरुवातीपासून आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता पहिलीच काय बातमी आलेली आहे. आता जिल्ह्यांची नावे आपण बघणार आहोत. या ठिकाणी सांगितलं आहे, लाडक्या बहिणींनो श्रावण गोड होणार. आजपर्यंतची मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी आता आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. म्हणजे आता जो मंत्रिमंडळ निर्णय झाला त्या मंत्रिमंडळ निर्णयातूनच लाडक्या बहिणीसाठी, माता भगिनींसाठी सरकारने निर्णय घेतला. आता फडणवीस साहेब मीडियाशी बोलताना त्यांनी एक महत्त्वाच्या काय अपडेट्स दिलेले आहेत, त्यांनी काय खुशखबर दिली आहे ते पण सांगणार आहे. या ठिकाणी बघू शकता ते जे ते त्यांनी काल जे ते विठ्ठल पायरीचे दर्शन देखील केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, आरती केल्याचं पाहायला मिळालं, ती माहिती देखील समोर आली. तेथूनच एक मोठा निर्णय तर घेतला. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता ते मीडियाशी संपर्कात होते. काल मीडियाशी त्यांनी पंधरा ते वीस मिनिटं चांगली बातचीत केली. यामध्येच एक मोठी खुशखबर माता भगिनीसाठी आलेली आहे. आता ती काय बातमी आहे पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ती जर बातमी तुम्ही बघितली तर म्हणाल ही बातमी आम्हाला आधी का सांगितली नाही, आधी सांगितली असती तर आम्हाला जास्त रुपये मिळाले असते. पण आता जरी तुम्ही ती बातमी ऐकली, ते काम पूर्ण केलं तर आता पण जास्त रक्कम तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. मात्र त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे त्यांचा देखील खूप मोठा फायदा झालेला आहे. तर चला आता कोणकोणते जिल्हे आहेत त्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता काय सांगितलं आहे, सोळा जिल्ह्यांची नावे आहेत, सोळा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या जिल्ह्यात आता कसलाही उशीर नसून सर्वात आधी पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहे. आता लवकरच पहिला टप्पा वाटप होणार असून माता भगिनींना कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण पडणार नाहीये असं माझ्या मते आता सांगण्यात येत आहे व सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये सोळा जिल्ह्यांची यादी स्पष्टपणे आता जाहीर करण्यात आलेली आहे. आता सोळा जिल्हे सरकारने तीन ते चार विभागातील घेतलेले आहेत. तर या ठिकाणी बघू शकता आता जिल्ह्यांची देखील नावे जाहीर झालेली असून येथे सांगितलं आहे की आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, दोन कागदपत्रे लागणार आहेत. ते जर कागदपत्रे तुम्ही नाही आणले तर जुलैचा हप्ता पण तुम्हाला मिळणार नाहीये, कारण आता सर्वांना तेवढं काम करायचंच आहे जेणेकरून जुलै हप्ता मिळेल व नवीन नवीन नियम हा सरकारने जाहीर केलेला आहे. सर्व काय आता पुढे आपण बघणार आहोत. आता त्यापूर्वी या ठिकाणी जिल्ह्यांची नावे आता प-, स्पष्टपणे या ठिकाणी सादर केलेली आहेत. तर या ठिकाणी बघू शकता आता पहिला जिल्हा देखील सादर झालेला आहे, दुसरा जिल्हा, तिसरा जिल्हा. या जिल्ह्यामध्ये आता सर्वात आधी कोणत्या क्षणी हप्ता वाटप हा केला जाणार आहे, तर चला आता तुम्हाला लिस्ट दाखवतो. तर यातील आता पहिला जिल्हा देखील जाहीर झालेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. मुंबई जिल्हा हा पहिला पाहायला मिळत असून मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी आता पैसे येणार आहेत. या ठिकाणी बघू शकता आता मुंबईचा विचार केला तर मुंबई या ठिकाणी लवकरच आता मोठ्या प्रमाणात हप्ता वाटप हा पूर्णपणे केला जाणार असून थेट लाडक्या बहिणीच्या खात्यात बँक खात्यामध्ये आता रक्कम ही वर्ग केली जाणार आहे, रक्कम ही आता पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू, करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. तुमचा हा फायदा शंभर टक्के होणार आहे म्हणजे होणार आहे. तुम्हाला चांगला दिलासा हा शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे माता भगिनींनो, कसलीही काळजी करत बसण्याचं तुमचं कारण नाहीये, कसलीही चिंता करण्याचं आता कारण नाहीये. राज्य सरकारने हा तुमच्यासाठीच थेट मोठा निर्णय हा जाहीर केलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर बघू शकता आता मुंबई या ठिकाणचा विचार केला तर पहिला टप्पा काहींना एक हजार पाचशे रुपये मिळतील. मात्र जर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघितला तर बऱ्याच जणांना तीन हजार रुपये मिळतील, कारण आलेल्या माहितीनुसार ज्यांचं नाव सरकार पहिल्या यादीमध्ये घेईल त्यांना हप्त्याची रक्कम एक हजार पाचशे नाही तर पहिल्या यादीत नाव आलं तर तुमच्या बँक खात्यात इकडे बघा तीन हजार रुपये हे मिळतील व तीन हजार रुपये आल्याचा मेसेज देखील कोणत्याही क्षणी येईल. तुम्हाला आश्चर्यच वाटेल, कारण की ही सर्वात मोठी रक्कम आता बऱ्याच माता भगिनींना सरकार देणार आहे. ही एक मुंबई जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. राज्य शासनाने मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. तर चला आता अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे आता तुम्हाला सांगतो. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन तुम्हाला बघायचा आहे. आता आलेल्या माहितीनुसार पुढचा जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे सातारा. आता या साताऱ्याचा जर विचार केला तर या ठिकाणी काय होणार आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आता पहिला टप्पा हा सुरू केला जाणार आहे. पहिला टप्पा जसा पूर्ण होईल तसा लगेच दुसरा टप्पा सुरू केला जाईल. आता या ठिकाणी विचार केला तर ऐंशी कोटींच्या आसपास आता पहिल्या टप्प्याचा निधी वाटप होऊ शकतो. ही जी ऐंशी कोटीच्या आसपासची रक्कम आहे एवढीच नाही तर अजून सातारा जिल्ह्यात रक्कम मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. ऐंशी कोटीच नव्हे तर आता यापेक्षा अधिक रक्कम सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात मिळणार असल्याची माहिती देखील आता समोर आलेली आहे. तर या ठिकाणी जर विचार केला तर आता सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार पहिला टप्पा हा जाहीर केला जाणार असून काहींना एक हजार पाचशे हप्ता मिळेल तर काही माता भगिनींना तीन हजार रुपये मिळणार आहे. मात्र व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर एवढंच नाही तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे देखील आठशे तीस रुपये हे सातारा जिल्ह्यात शंभर टक्के मिळतील. काल बऱ्याच सातारा जिल्ह्यातील महिला गॅस सिलेंडरच्या हप्त्यासाठी पात्र ठरलेल्या आहेत. त्यांनी देखील आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता, त्यांचा चांगला फायदा झालेला आहे. तुमचा देखील फायदा मी सांगतो शंभर टक्के होईल. फक्त लक्ष देऊन आता फक्त आणि फक्त थोडासा तीनच मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला. आता तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे, कोणत्या बँकेत पैसे येत आहेत, चाळीस हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचं व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं हे आता राहिलेल्या तीन मिनिटात आपण बघणार आहोत. आता लक्ष देऊन बघा. तर सातारा जिल्ह्यात देखील आता हप्ता पूर्णपणे वाटप केला जात आहे. तर चला आता पुढील अपडेट आपण बघूयात, अजून कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती रुपये येत आहेत, सर्व काही राहिलेली माहिती. तर या ठिकाणी बघू शकता आता या ठिकाणी बघा आता काय सांगितलेलं आहे. आलेल्या माहितीनुसार आता इथे स्पष्टपणे माहिती लिहिलेली आहे, तुम्हाला ती वाचून दाखवतो. इकडे बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा एक या साईडला फोटो आहे. त्यानंतर इकडे एक माहिती आहे, त्यामध्ये सांगितलं आहे आता लक्ष देऊन बघा, दोन कागदपत्रे लागणार आहेत, नाहीतर तुम्हाला जुलैचा हप्ता पण मिळणार नाहीये. सर्वांना एक काम करावे लागेल जेणेकरून जुलै हप्ता मिळेल. नवीन नियम जाहीर झालेले आहे. सर्व काय आता आपण पुढे बघूयात. आता जिल्ह्यांची नावे देखील जाहीर झालेली आहेत. तसेच या ठिकाणी सांगितलं आहे दोन कागदपत्रे कागदपत्रे किंवा तुम्हाला ही दोन कामे पूर्ण करून घ्यावीच लागणार आहेत.
अन्यथा जुलैचा हप्ता मिळणार नाही. तुम्हाला वाटत असेल आम्हा आम्ही काही काम न करता जूनचा हप्ता आम्हाला आला, जसं पैसे वाटप सुरू होईल तसे आम्हाला हप्ते मिळत राहतात, मात्र असं नाहीये. आता प्रत्येकाला ते काम करून ठेवायचं आहेच, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. पण ते नेमकं काम कोणतं आहे ते सर्वांना मी सांगणार आहे. लक्ष देऊन लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. आता या ठिकाणी बघू शकता दोन कोणती कागदपत्रे आहेत. जर कागदपत्रे नसतील म्हणजे कागदपत्रे नाहीत असे कार्डच आहेत, ते कार्ड तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जुलैचा हप्ता मिळेल, अन्यथा तुम्हाला हप्ता मिळणार नाहीये. हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता, तुम्हाला हप्ता मिळणे देखील अवघड होऊ शकते, हे देखील माता भगिनींनो लक्षात घ्यायचं आहे. तर आता त्यासाठी कोणतं काम करायचंय ते आता तुम्हाला सांगणारच आहे, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. त्यापूर्वी एक महत्त्वाची अजून अर्जंट सूचना आहे, ती देखील आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता काय माहिती आलेली आहे. आता मेसेजकडे लक्ष द्या. आता मेसेज येणार आहेत, पण त्यामध्ये एकच हप्ता नाही तर जुलैचा हप्ता तर मिळणारच, पण ती जास्त रक्कम मिळणार आहे. काहींना तीन हजार रुपयापर्यंत रक्कम मिळणार आहे, पण त्यासाठी एक छोटंसं काम करून घ्यायचं आहे. ते अर्जंटपणे काम केलं. आता तुमच्यासाठी फक्त दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्या दोन दिवसाच्या आत एक अर्जंट काम करून घ्या, जेणेकरून जुलैचा हप्ता तर आता कोणत्या क्षणी वाटप होईल. मात्र जरी जुलैचे एक हजार पाचशे मिळाले तरी ते काम पूर्ण केलं अजून एक हजार पाचशे होऊन तुम्हाला तीन हजार रुपये रक्कम मिळणार आहे, ती पण शंभर टक्के मिळणार आहे. सरकारने जाहीरपणे इकडे बघा ती माहिती दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. राज्य शासनाचा हा मोठा महत्त्वाकांक्षी निर्णय आता जाहीर झालेला आहे. यामध्ये इकडे बघू शकता आता नेमके हे पैसे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत व जुलैचा हप्ता आता कोणत्या जिल्ह्यात आता नेमका सुरू होत आहे, आता ती यादी एक आपण बघूयात. तर इकडे बघा यामध्ये जर विचार केला तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणी खूप दिवसापासून हप्त्याच्या प्रतीक्षेत होत्या, मात्र धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. या ठिकाणी पूर्णपणे आता लवकरच पैसे वाटप केले जाणार असून कसली काळजी करण्याचं कारण नाहीये. थेट हप्त्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हप्ता वाटपाची तयारी आता सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्ही कसलीही काळजी करत बसू नका, कसलीही चिंता करत बसू नका. थेट हप्त्याचा लाभ हा तुमच्या बँक खात्यात होणार आहे. थेट रक्कम आता तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल, त्यामुळे तुम्हाला कसलीही चिंता करत बसण्याचं कारण नाहीये. कसलीही आता चिंता तुम्हाला करण्याची काळजी नाहीये, कारण आता थेट पैसे वाटप हे तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता पूर्णपणे वाटप केले जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी माता भगिनींनो तुमच्यासाठी आहे. धाराशिव जिल्ह्यात देखील आता कोट्यावधी रुपयांचा निधी वाटप केला जाणार आहे. यामध्ये शंभर कोटीच्या आसपास निधी आता धाराशिव जिल्ह्यात वाटप केला जाईल अशी माहिती आहे व आता ही तयारी देखील सुरू केलेली आहे. कोणत्या क्षणी डीबीटी प्रक्रिया सुरू होताच महिलांच्या बँक खात्यात पैसे आल्याचे मेसेज येतील. जसे मेसेज येतील तसे तुम्ही बँकेत जाऊन पैसे काढून आणा. इकडे बघा मेसेज प्रत्येकाच्या मोबाईलवरती काय येणार आहे ते तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला जर तुमच्या मोबाईलवरती तसा मेसेज दिसला की लगेच बँकेत जाऊन तुम्ही पैसे काढून आणू शकता. तर चला ते एक तुम्हाला सांगून टाकतो.
तर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला मेसेज काय येणार आहे, त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असेल क्रेडिट your account. या ठिकाणी बघू शकता क्रेडिट your account असं लिहिलेलं असेल. त्यानंतर पुढं काय लिहिलेलं असेल तर जी काय रक्कम तुम्हाला मिळणार आहे यामध्ये बघा एक मिनिट हा. तर यामध्ये बघा क्रेडिट your account असं लिहिलेलं असेल व याच्या पुढे काय लिहिलेलं असेल इकडे बघा थोडेसे डॉट वगैरे काय दिसतील. त्यानंतर तुम्हाला जी हप्त्याची रक्कम मिळणार आहे काहींना एक हजार पाचशे मिळेल किंवा काहींना एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये हप्ता मिळणार आहे, त्यांना तीन हजार रुपये अशी पुढे रक्कम लिहिलेली असेल. अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दिसला क्रेडिट your account एक हजार पाचशे रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा प्रकारचा मेसेज दिसेल व असा मेसेज दिसला की लगेच समजून जायचंय लाडक्या बहिणीचा हप्ता आपल्या बँक खात्यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडून आपल्याला हप्ता वाटप केला आहे, यांच्याकडून आपल्या बँक खात्यामध्ये हप्त्याची रक्कम जमा झालेली आहे असं तुम्ही समजू शकता. एवढंच नाही तर गॅस सिलेंडरच्या हप्त्याचा देखील मेसेज आला तर तुम्हाला कसं ओळखायचं आहे, तर यामध्ये इकडे बघा असं समजायचं आहे क्रेडिट your account लगेच लिहिलेलं असेल, क्रेडिट your account लिहिलेलं असेल, पुढे काही रक्कम असेल, काहींना आठशे तीस रुपये असेल किंवा काहींना दोन हप्त्याचे पैसे मिळून येतील अशा प्रकारची रक्कम दिसेल तो लगेच तुम्ही समजून जायचं गॅसचा हप्ता मिळालेला आहे, असे पैसे तुम्हाला मिळून जातील. आता एवढं तर झालं, मात्र आता तुम्हाला एक काम करायचं आहे, अन्यथा जुलैचा हप्ता मिळणार नाहीये. व आता नेमका कोणत्या जिल्ह्यात आता जुलैचा हप्ता मिळणार आहे सर्व काही याद्या वगैरे आता फक्त राहिलेल्या या दीड मिनिटाच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. आता फक्त राहिलेला दीड मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता सर्वात पहिलं काम एक तुम्हाला सांगतो, आधार कार्ड मोबाईल नंबरशी आता लवकर लिंक करा. आदिती तटकरे यांनी एक मेसेजमध्ये माहिती दिलेली आहे, हप्ता वाटप केला जाईल, मात्र हप्ता आता कोणाला मिळणार आहे, ज्यांचा आधार कार्ड लिंक असेल त्यांना कोणत्या क्षणी कोणत्याही तासात आता हप्त्याचे पैसे येणार आहेत. त्यासाठी सर्वात आधी जे आधार कार्ड आहे या आधार कार्ड आपापलं मोबाईल नंबरशी लिंक करून टाका. आधार कार्ड जर तुम्ही मोबाईल नंबरशी लिंक केलं तर काळजी करू नका, कोणत्या क्षणी आता पैसे जमा केले जाणार आहेत. त्यासाठी फक्त आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. आता एवढे काम केल्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, प्रत्येक लाडक्या बहिणीने आता ई के वाय सी करायची आहे, ई के वाय सी करा. तर चला आता एक महत्त्वाची सूचना आहे, कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप सुरू होत आहे जिल्ह्यांची नावे आता सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता पहिला जिल्हा आपण पाहिला, दुसरा जिल्हा बघितला, पहिला जिल्हा कोणता पाहिला तर मुंबई बघितला, दुसरा जिल्हा धाराशिव बघितला, तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता सोलापूर, सोलापूर जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप केली जाणार आहे. पूर्णपणे हप्ता वाटपाचे पैसे आता सोलापूर जिल्ह्यातील माता भगिनींच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, थेट हप्त्याची रक्कम मिळून जाईल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर आम्ही तुमच्या जिल्ह्याबाबतची माहिती नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थितपणे समजून जाईल. तर लाडक्या बहिणींनो आता सोलापूर जिल्ह्यात देखील हप्ता वाटप केला जाणार आहे. काहींना एक हजार पाचशे मिळतील तर काहींना तीन हजार रुपये मिळतील. तुम्ही म्हणा तीन हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचं व गॅस सिलेंडरच्या पैशासाठी काय करायचं, तर तो व्हिडिओ आपण मागच्या कालच दिलेला आहे, तो व्हिडिओ कालचा तुम्ही बघू शकता, त्यामध्ये सविस्तर माहिती आहे. किंवा आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक करून सेवा केंद्राला नक्की भेट द्या, काम होऊन जाईल. धन्यवाद.